ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणमध्ये भरधाव डंपरने मायलेकांना चिरडल्याची घटना घडली आहे. या अपघातात मायलेकाचा जागीच मृत्यू झालाय. कल्याण पश्चिमेतील आग्रा रोड येथे श्री दक्षिणमुखी हनुमान मंदिर चौकामध्ये अपघात घडलाय. या अपघातात आई निशा सोमस्कर आणि चार वर्षाचा चिमुकला अंश सोमस्कर या दोघांचा जागीच मृत्यू झाला. शाळेतून घरी जात असताना रस्ता क्रॉसिंगच्या वेळी डंपरने त्यांना उडवलं. कल्याण डोंबिवली महापालिकेचा कचरा उचलणाऱ्या डंपरने हा अपघात केला असून डंपरच्या ड्रायव्हरला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर महापालिकेने येथील डिवायडर काढल्यानं हा अपघात घडल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. तर या घटनेनंतर मनसेने या रस्त्यावर रास्ता रोको करत केडीएमसी प्रशासन आणि वाहतूक विभागाचा निषेध नोंदवला.
आत्ता नुकताच एका तासाभरापूर्वी या ठिकाणी दोन एक महिला आणि तिच्या मुलीला डंपरने चिरडलं. आता डंपर पण ऑन म्युनिसिपल ड्युटीवर चाच डंपर आहे, परंतु आमचं एकच म्हणणं आहे की एवढी घटना घडूनही जर एक तासभर कुठलाही महापालिकेचा अधिकारी इथे येत नसेल, त्यांना जर ही बातमी कळत नसेल तर दुर्दैवाची गोष्ट आहे. आत्ता मी वॉर्ड ऑफिसरना फोन केला, त्याच्यानंतर ते आले, ते बोलले एक तास झालं तरी आम्हाला कोणी सांगितलं नाही. पण शहरातल्या एवढ्या मोठ्या घटना घडत असेल ना, असं होत असेल तर चुकीचं आहे. मुळात महत्त्वाचं की हा रस्ता हा एम एस आर डी सीकडे दिला, पण हा कल्याण शहरातील मुख्य रस्ता आहे, हा मेन हायवे आहे, तर महापालिकेची ही जबाबदारी त्यांना देऊन मिटते का? तर आमचं हेच म्हणणं आहे की इथे जे सिग्नल यंत्रणा बसवण्यात यावी आणि हा डिवायडर मुळात कोणी काढला काय कळलं नाही. हा डिवायडर इथपर्यंत जर काढला नसता तर हा अपघात झाला नसता आणि हे नाहक जीव गेले नसते. सातत्याने कल्याण शहरात या घटना घडत आहेत. पत्री पुलाच्या इथे सहा जणांना जीव गमवायला लागला, आता पुन्हा इथे जर हे दोघांचा जीव गेला तर ही सातत्याने होणारी घटना या कुठेतरी महापालिकेने, प्रशासनाने आणि वाहतूक नियंत्रण कक्षाचे अधिकारी हे सातत्याने इथे हवेत. कारण जर बघितलं तर सगळ्यात जास्त शाळा या टिळक चौक वगैरे एरियामध्ये आहेत आणि लहान लहान मुलं त्यांचे आईवडील नसताना पण इकडे क्रॉसिंग करत असतात. तर ते एक आमचं म्हणणं आहे की इथे सिग्नल यंत्रणा आणि वाहतूक नियंत्रण कक्षाचे अधिकारी सातत्याने इथे हजर पाहिजेत, एवढी आमची मागणी.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं।
मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.